तर आपण पाहतोय ही दृश्य, Sharad Pawar हे जगदाळे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. Pune मध्ये अतिशय शोकाकुल वातावरण पाहायला मिळतंय. पहलगाममध्ये जे पर्यटक आनंद लुटण्यासाठी गेलेले होते, तिथल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये काही क्षण सुखाचे अनुभवण्यासाठी गेलेले होते, त्यांच्यावर दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झालेला होता आणि त्यामध्ये Maharashtra मधील 6 जणांचा समावेश होता. त्यातील 2 Pune चे होते. त्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचा मृतदेह सुद्धा, त्यांचं शव सुद्धा इथे आणण्यात आलेलं आहे. त्यांचं पार्थिव सध्या अंत्यदर्शनासाठी उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. जगदाळे कुटुंबाच्या भेटीला आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. Sharad Pawar यांनी पार्थिवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि अंत्यदर्शनानंतर ते त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधतायत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतायत. ही दृश्य थेट आपण Zee 24 तासवर पाहतोय. Sharad Pawar जगदाळे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. दुःखाचा डोंगर या सर्व पर्यटकांवर, त्यांच्या कुटुंबियांवर कोसळलेला आहे आणि Pune मधील कौस्तुभ आणि त्याचबरोबर संतोष जगदाळे यांचा यामध्ये मृत्यू झालेला होता. त्या संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. त्यांनी पार्थिवाचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. नेमकं त्यावेळेला काय घडलं होतं, कशा पद्धतीने त्या दहशतवाद्यांनी डोळ्यांदेखत या सर्वांना संपवलेलं आहे, त्या संदर्भातली माहिती ते जाणून घेत आहेत. सध्या जगदाळे कुटुंबियांच्या भेटीला Sharad Pawar गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून ते माहिती घेत आहेत आणि त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करत आहेत. कौस्तुभ गणबोटे आणि त्याचबरोबर संतोष जगदाळे यांचा पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला होता. आज पहाटेच त्यांचं पार्थिव Pune मध्ये दाखल झालेलं आहे आणि आता ते त्यांच्या घरी सुद्धा पोहोचलेलं आहे. अंत्यदर्शनासाठी हे पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी इथे दर्शनासाठी रांग लावलेली आहे. त्यांचे कुटुंबीय आणि त्याचबरोबर मित्रपरिवार सुद्धा या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी उपस्थित आहेत. संपूर्ण Pune वर दुःखाची किनार आपल्याला पाहायला मिळते आणि या कुटुंबियांना धीर देण्यासाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत.
हा, वाढवला ना, वाढवला ना.
आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, आपण पाहतोय Sharad Pawar आता या कुटुंबियांना धीर देण्यासाठी तिथे पोहोचलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधतायत.
हो, बरोबर आहे. आता काही क्षणापूर्वीच पवारांचं आगमन झालं, त्यांनी अंत्यदर्शन घेतलं जगदाळेंचं आणि त्यानंतर इथून ते कोंढव्याला जाणार आहेत, जिथं गणबोटे यांचे पार्थिव ठेवलेले आहे तिथे ते अंत्यदर्शन घेतील आणि त्यानंतर मग दोन्ही अंत्ययात्रा, एक कोंढव्यातलं आणि कर्वेनगरमध्ये वैकुंठला जातील, तिथं मग अंत्यसंस्कार होतील या दोन्ही शहीदांवरती. पूर्ण शोकाकुल वातावरण आहे, आपण पाहू शकतो. मी कोणी बोलण्याच्या मनस्थितीत नाही, एकदम आघात झाला या दोन्ही कुटुंबांवरती. पहाटे आज हे दोन्ही पार्थिव इथं आणल्यानंतर दोन्ही पार्थिव लगेच दोन्ही नातेवाईकांच्या त्यांच्या त्यांच्या घरी सोपवले आणि आता अंत्यदर्शनासाठी ठेवलेलं एक पार्थिव जगदाळ्यांचं पार्थिव इकडं कर्वेनगर त्यांचं राहते घरी आणि गणबोटेंचं पार्थिव तिकडं त्यांच्या राहते घरी आणि त्यानंतर साधारण 9 वाजता या दोन्ही अंत्ययात्रा त्यांच्या त्यांच्या साईड भागातनं अँब्युलन्सनं थेट वैकुंठला येतील आणि वैकुंठला अंत्यसंस्कार होतील.
अगदी तर आपण हे दृश्य पाहतोय कर्वेनगरमधल्या गल्ली क्रमांक 2 मध्ये ज्ञानदीप सोसायटीमध्ये राहणारं हे जगदाळे कुटुंब आणि त्यातलेच संतोष जगदाळे हे पहलगाममध्ये गेलेले होते आणि त्याच वेळेला त्यांच्यावर दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये अतिरक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. कुटुंबातले सर्वात लहान असे संतोष जगदाळे आपल्या पत्नी आणि मुलीसोबत जम्मू काश्मीरमध्ये सुट्टीचा आनंद घेण्यासाठी गेलेले होते आणि त्यांच्यावर अतिरेकी हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. नेमकं त्या दिवशी काय झालं, दहशतवाद्यांनी कशा पद्धतीनं हल्ला केला, या सगळ्याची माहिती Sharad Pawar त्यांच्या कुटुंबियांकडून जाणून घेत आहेत आणि त्याचबरोबर त्यांना धीर देण्याचे काम सुद्धा करत आहेत. त्यांच्या नेमक्या आता मागण्या काय आहेत त्या सुद्धा Sharad Pawar जाणून घेत आहेत. संतोष जगदाळे यांचा पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला होता. त्यांचं पार्थिव सध्या Pune मध्ये त्यांच्या घरी आणण्यात आलेलं आहे आणि तिथे अंत्यदर्शनासाठी मोठ्या संख्येनं त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार आणि पुणेकर उपस्थित आहेत.
अतिशय क्रूर असा हा हल्ला होता, भ्याड असा हा हल्ला होता आणि राज्य नाही, देश नाही तर संपूर्ण जगभरातून या हल्ल्याचा निषेध केला जातोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्याचबरोबर अनेक देशांमधल्या राष्ट्राध्यक्षांनी या हल्ल्याचा निषेध नोंदवलेला आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हा हल्ला झाला त्यावेळेला राज्यासह देशभरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलेला होता. अनेकांनी या संदर्भात आपल्या संवेदना सुद्धा व्यक्त केलेल्या होत्या. मात्र पाकिस्तानला याची किंमत चुकवावी लागेल असं सुद्धा सर्वांनी म्हटलेलं होतं. तशी मागणी केलेली होती, पाकिस्तानचा बदला घ्या अशी मागणी सुद्धा आता नागरिक करतायत. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं सुद्धा काही कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र या दहशतवादी हल्ल्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झालेला आहे, त्यांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. Pune मधल्या दोघांचा यामध्ये मृत्यू झालेला होता. त्यातल्या संतोष जगदाळे यांच्या कुटुंबियांच्या भेटीला आता Sharad Pawar पोहोचलेले आहेत. पार्थिवाचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आता त्यांच्या कुटुंबियांशी ते बोलतायत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेत आहेत. काल डोंबिवलीमधल्या सुद्धा ज्या तिघांचा मृत्यू झालेला होता त्या तिघांवर अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. त्यांचंही पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं होतं. त्यावेळेला सुद्धा मोठ्या संख्येनं डोंबिवलीकर उपस्थित होते, त्यांचे कुटुंबीय, मित्र परिवार उपस्थित होते. Devendra Fadnavis आंनी सुद्धा तिथे जाऊन अंत्यदर्शन घेतलेलं होतं आणि त्यांनी सुद्धा कुटुंबियांच्या भावना जाणून घेतलेल्या होत्या आणि आश्वासन सुद्धा मदतीचं दिलेलं होतं. आणि आज Pune मध्ये ज्या दोघांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांशी ते संवाद साधत आहेत.
यार मागं घे रे.
एखादी जवळची व्यक्ती आपल्याला सोडून निघून जाते तेव्हा तो धक्का पचवणं खरं तर कठीण असतं. मात्र या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या डोळ्यांदेखत त्या व्यक्तीला, आपल्या प्रिय व्यक्तीला संपवलं जातं. हा धक्का हा त्याहून किंचित जास्तच असतो.
अरे त्यामुळे यार फ्रेम तुम्ही लवकर नाही शकत. माझ्या अख्ख्या फ्रेममध्ये आलं तो थोडं घे खाली इथे या पाहिजे. या लोकांना कळतं त्यांनी.
फॅमिली होतो 27 फॅमिली आहे. आज माझं आयुष्य पूर्ण खराब झालंय. मी माझ्या माणसाला उघडून बघू शकत नाहीये विचार कर.
तर जगदाळे यांचे कुटुंबीय आपल्या वेदना, आपल्या भावना, आपलं दुःख, आपला आक्रोश Sharad Pawar यांच्यासमोर मांडत आहेत.
कालपासून माझा चेहरा दिसत तिथेही आम्हाला दाखवलं नाही त्यांनी, तिथेही आम्हाला काही करून दिलं नाही. नाही, त्यांना मारा ना, आम्हाला दाखवा. त्यांनाही तशाच गोळ्या घाला जसं त्यांनी डोकी फोडली लोकांची, मांस बाजूला काढलं, रक्त केलं, त्यांनाही तसंच.
हे मारून
लहान लहान मुलं होती, त्यांच्या समोर त्यांच्या वडिलांना गोळ्या घातल्या. ते रडत होते आमच्या समोर, सगळ्यांचा आक्रोश चालला होता. आम्ही एकमेकांना काय सावरू कळत नव्हतं. वरनं येताना आमची अवस्था झाली, आम्ही त्या चिखलात पडलो. त्या माझे पाय दोन्ही मला उभं राहत होतं. 5 जण होते आम्ही, 5 जण. आम्ही आमचं पर्सनलच गेलो. पहिलाच दिवस होता फिरण्याचा आमचा.
आमच्या डोळ्या देखत आमच्या प्रिय व्यक्तीला संपवलं गेलं, हा आक्रोश त्यांनी Sharad Pawar यांच्यासमोर मांडलेला आहे, व्यक्त केलेला आहे. अनेक लहान मुलं होती आणि त्यांच्या डोळ्यांदेखत त्यांच्या वडिलांना मारलं गेलं, ही व्यथा सुद्धा त्यांनी शरद पवारांना सांगितलेली आहे. संतोष जगदाळे गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अतिशय शोकाकुल वातावरण आपण इथे पाहतोय आणि या कुटुंबाला धीर देण्यासाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. तर आपण ही दृश्य पाहतोय, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला होता आणि त्यामध्ये अनेक पर्यटकांचा मृत्यू झालेला होता. देशातल्या 27 जणांना आपला प्राण गमवावा लागलेला होता आणि त्यामुळे या संपूर्ण हल्ल्यानंतर देशभरात एक संतापाची लाट उसळलेली होती. आता Pune मध्ये ज्या दोघांचा मृत्यू झालेला होता त्यांचं पार्थिव त्यांच्या घरी आणण्यात आलेलं आहे, अंत्यदर्शनासाठी ते ठेवण्यात आलेलं आहे. आणि इथे आता आपण ही दृश्य पाहतोय.
छोट्या मुलांचे वडील होते.
मेधा कुलकर्णी सुद्धा तिकडे पोहोचलेले आहेत. Sharad Pawar इथे आधीच पोहोचलेले होते. या कुटुंबियांच्या भावना ते जाणून घेत आहेत. आपला आक्रोश त्यांचे कुटुंबीय या दोघांसमोर मांडत आहेत.
रस्त्यावर तुम्ही ठेवलं आणि पॉइंटवर एक
पुढारी मागे रे. मागे मागे.
पीछे कैमरा
गाडी उद्या
गाडी उद्या
मागे.
नाही देणार.
Zee 24 Taas.